कसं करायचं जमा करून एक लाख रुपये किती लाख रुपये जमा केले पाच हजार कमी पडले पाच हजारासाठी ऍटो लावला कापूस भरायचा होता कापूस भरायचा कस भाव कमी खूप विचार केला काय करावा काय करावं मी मला पाच हजारासाठी तुम्ही कापूस नका लिहू परत भाव वाढला तर पण भावाचं काय उलट कमी झाला म्हणायचं तेव्हा आम्हाला तुमचं तुमचं नकोच मला आम्हाला आमच्या हक्काच द्या एवढंच मागले त्याच्यानंतर तुम्ही मुलीसाठी फी माफ माफ म्हणायला कधी करायची आता मुलीसोबत उच्च शिक्षणाची मुलाची सुद्धा फी आमची दिवाळी तर अशीच गेली आमचं आयुष्य असंच चाललंय आम्ही जगाच्या आम्हीच उपाशी आमच्यावर राहायची वेळ आली खूप खूप अडचणी येत आमच्या खूप भयंकर पण आता या सार म्हणजे दोनच एक मुद्दे लेकराचे शिक्षक जिल्हा परिषदची मुलगी मेडिकल ऑफिसला जाणार सहज गोष्ट नाही आहे सर सेलू तालुक्याच्या ठिकाणी काही असे कोचिंग क्लासेस वाले आहेत ते गरीबाच्या शेतकऱ्याच्या लेकरासाठी शिकते त्याच्यानंतर चव्हाण सरांनी सुद्धा माझ्या लेकराची अकरावी बाळाची फीस घेतली नाही मी सांगते तुम्हाला मी फीस जमा केली मग फीस जमा केली सरांना दिली सरांनी वापस दिली मग मला आता हे काय करावं का तर असेच पैसे खर्चून जातील म्हणलं परत आपल्याला काम येतील म्हणून आम्ही करून ठेवली आज म्हणजे काहीच हे नाही सर प्रत्येक म्हणजे लेखनाच्या शिक्षणासाठी शेतीत घालण्यासाठी सगळं ठेवावं लागलं ला, आता शेतीत पेरणी झाली पहिलं सगळं गेलं आता परत आमच्या इथं हरभर सगळ्या गावाला माहिती आमच्या इथं हरभर पेरलं ते आता खूप पाऊस आल्यामुळे ते हरभर सुद्धा गेलं आता परत पेरणी करायची केरची तर कशी करायची कुठून आणायचं कुठून काय आणायचं व्याजानं पैसे काढायचे पैसे आणण्याने कसे फेडायचे आज शेतीवर फक्त फक्त पोट भरत आहे तेही घरी केली तर मग आम्ही आमच्या भाव मानाला भाव आता तर आम्ही आमच्या लेकरवाळा शिकवणार नाही नको आम्हाला आमच्या हक्काच आमच्या शेती पाहिजे आज जर त्याच वेळेस जर भाव तर मी एकदम म्हणजे मला लोकांचे एक लाख रुपये घ्यायची आम्हाला गरज पडली नसती मग त्यांनी खूप खूप एका दिवशी लेकरासाठी बापाचं काळजी असते बापा विचार करून लागले ते कसं करावं काय करावं पूर्वीच आपली एवढी हुशार आहे सर मी तुम्हाला मनातच सांगते दोघांच्याही मनात असं आलं होतं चिठ्ठी लिहून ठेवत आणि आमच्या लेकरासाठी असं म्हणावं की आमच्या लेकराचं फक्त शिक्षण करा आमचे लेकर हुशार आहेत शिक्षण करा आम्ही जेव्हा सगळे मार्क संपत होतो तेव्हाच मार्क तो मरणाचा दिसतो सर कारण सगळे मार्क पैशाचं सोंग करता येत नाही सगळे सोंग करता येत पैशाचं सोंग करता येत नाही तेव्हा असं वाटलं की खरंच हे संपून जावं फक्त लेकराच्या जा सुखासाठी जर हे लेटरा चुकीच तर होत असेल ना तेव्हा वाटलं होतं खरंच आत्महत्या करावं दोघांनी खूप विचार केला आमच्या इथेही पोरीमुळं खूप खूप रडले खरंच तेव्हा आम्हाला कळलं खरंच बापाचं काळीच काय असतं बस